जत जि.सांगली येथे आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा दौरा, विविध कार्यक्रमाचे आयोजन. रिपाई आठवले गटाचे सर्वेसर्वा, सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री माननीय रामदास आठवले आज जतच्या दौऱ्यावर येत आहेत. रिपाई आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव संजय कांबळे यांच्या प्रयत्नातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात अभ्यासिका सभागृह उभारण्यात आले आहे. या अभ्यासिका आणि डांबरीकरण रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या शुभहस्ते करण्यात येणार असल्याची माहिती रिपाईचे जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील यांनी दिली. सोमवारी दुपारी 1 वाजता सातारा रोडवर हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या अध्यक्षस्थानी जतचे आमदार गोपीचंद पडळकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे. या कार्यक्रमासाठी खास करून जत तालुक्याचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते माजी आमदार विलासराव जगताप, काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, माजी सभापती सुरेशराव शिंदे, भारती सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, जनसुराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, अशोक गायकवाड, परशुराम वाडेकर, जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, आकाश बनसोडे, आनंद कांबळे, नाना वाघमारे, विजय बारसिंगे, सुनील सरवगौड, अरविंद कांबळे, छायाताई सरवदे आदी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन रिपाई आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव व तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, युवक अध्यक्ष अविनाश वाघमारे, महिला अध्यक्षा माया आदाटे, कार्याध्यक्ष विनोद कांबळे यांनी आवाहन केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.